नमस्कार सर्व प्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पत्रकार पत्रकार बंधूंचे स्वागत करते ह्या आज ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सर्व अकोलेकरांना सांगू इच्छिते की आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी साहेब यांच्या संकल्पनेतून इथून मागेही मंगळागौर असेल हळदी कुंकू असेल म्हणजे महिलांसाठीचे जे कार्यक्रम आहेत हे नेहमीच साहेब साहेब आम्हाला ते आयोजित करण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या माध्यमातून पुष्पाताई लांबटे या नेहमीच महिलांसाठी हे असे कार्यक्रम घेत आहेत आणि याच अनुषंगाने पुष्पाताई लामटेंच्या संकल्पनेतून व आमदार डॉक्टर किरणजी लांबटे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज अकोले नगरी येथे बावीस व तेवीस मार्च रोजी भव्य दिव्य असा कळसुवाई महोत्सव जो महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला आहे या कळसुबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आम्हाला इतका आनंद होतो आहे की हा असा हा महोत्सव इथून मागे कधीही झालेला नव्हता आणि भविष्यातही कधी होईल होईल भविष्यातही असा महोत्सव होईल इथून पुढे आम्ही तो करणार आहे आणि हा ह्या महोत्सवाचे आयोजन करत असताना यासाठी महिलांनी स्वतः बनवलेल्या मग त्याच्यात कुरड्या पापड ह्यापासून तर अगदी गांडूळखत खत निर्मिती हे सगळे महिलांनी स्वतः बनवलेलं आहे आणि ह्याच महिलांच्या कार्य कार्याची दखल साहेबांनी घेऊन आमच्या आम्ही जे आम्ही जे सादरीकरण करतो किंवा जे महिलांसाठी बहिलांना जे हक्काची व्यासपीठ मिळत नाही होती ती ही हक्काची व्यासपीठ मिळण्यासाठी साहेबांनी हा ह्या महोत्सवासाठी ह्या महोत्सवासाठी खूप खूप म्हणजे खूप आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि निमित्ताने हा कळसुवाई महोत्सव जो आहे ह्या महोत्सवात रुचकर खाद्यपदार्थापासून तर सर्व काही आपणास मिळणार आहे आणि ह्या महोत्सवात शेवटी संध्याकाळी महिलांनीच आयोजित केलेले सांस्कृतिक कार्यक्रम असतील ऑर्केस्ट्रा असेल अशा आसे मनोरंजनच्या मनोरंजनाचीसुद्धा खूप रेलचेल आहे मी आपणास सर्वांस विनंती करते की ह्या महोत्सवास आपण अगत्याने बावीस व तेवीस रोजी सर्व अकोलेकर किंवा अकोले तालुक्यातील पंचक्रोशीतील सगळ्या महिला महिलांनी त्याचबरोबर सगळ्यांनीच भेट द्यावी त्यानंतर तेवीस मार्च रोजी सकाळी ठीक दहा वाजता ह्या महोत्सवास भेट देण्यासाठी आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री सन्मान्य आदित्य ते तटकरे येत आहेत त्या दिवशीसुद्धा आपण सर्व महिला पुरुष सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही आम्ही आपणास नम्र विनंती करते धन्यवाद सर्वप्रथम इथं आलेल्या प पत्रकारांचं मी सरांचं स्वागत करते आमदार डॉक्टर किरण लामटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण तालुक्यात प्रथमच कळसुबाई महोत्सव हा साकारत आहे आणि क का, का साकारतोय कारण की आपल्या तालुक्यातील काही ज्या महिला आहेत त्यांना सरस आपल्या नगरला जसं साईज्योती सरस असतं किंवा म महालक्ष्मी सरस मुंबईला असतं या लांब जाता येत नाही त्याच्यासाठी आपण अकोले तालुक्यामध्ये म्हणजे थोडक्यात त्यांना लांब जाऊ नये तिथे थोड जवळच्या जवळच बाजारपेठ उपलब्ध व्हावी किंवा वस्तूंचं विक्री करता यावी यासाठी आपण बाजारतळ इथे कळसवाई महोत्सव साजरा करतोय आणि तेवीस तारखेला आपल्या माननीय आदितीताई ताई तटकरे महिला बालविकास मंत्री राज्याच्या आहेत त्या येणार आहेत त्यांचं तेवीस तारखेला ते फार असं सुंदर चांगलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण तिथं सर्वांनी यावं आणि ही अकोले करा करांसाठी खूप मोठी परवणी आहे सर्वांनी या या स्टॉलसाठी भेट द्यावी व सर्वांनी याचा लाभ घ्यावा धन्यवाद कमीत कमी शंभर ते एकशे वीस स्टॉल असणार आहे तसं आमचा अंदाज म्हणजे आम्ही शंभर स्टॉलचंच नियोजन केलेलं आहे पण जास्त पण येऊ शकतात आता तसे भरपूर आहेत तर सध्या आम्ही अंबित मध्ये शिलाई मशीनच प्रशिक्षण महिन्याभराचं चालू केलेलं आहे आणि त्यांच्यानुसार म्हणजे त्यांना काय प्रशिक्षण पाहिजे याचं आम्ही हे करतोय म्हणजे आम्ही त्यांना म्हणतो की असं की त्यांनी लादलं पाहिजे असं नाही तर त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो नाही बचत गट आहेतच पण साधारण ज्या महिला असतील त्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभागी करून पन... घेतो आमच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेली प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो त्याचप्रमाणे या नियोजनासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व महिला पदाधिकारी युवा पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच कार्यकर्ते यांचंही मी या कार्य निमित्ताने स्वागत करतो अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पुष्पाताई लांबटे यांच्या संकल्पनेतून येत्या बावीस व तेवीस तारखेला अकोले बाजारतळ येथे कळसुआई महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे खरं तर अकोल्यात एवढं सुंदर दोन हजार एकोणीसपासून आमदार साहेबांनी बनवलं आहे अकोल्याचं बस स्थानक असेल बाजारतळ असेल आता उपजिल्हा रुग्णालयाचे काम चालू आहे अकोल्याचे जे रिंग रोड असतील रस्ते असतील हे संपूर्ण विकास दोन हजार एकोणावीसपासून चालू आहे परंतु हे सर्व होत असताना येथील महिलांना एक व्यासपीठ मिळालं पाहिजे एक महिलांना एक तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी राज्यामध्ये एक त्यांच्या कर्तृत्वाला मान मिळाला पाहिजे याच संकल्पनेतून आमदार साहेबांनी व पुष्पाताई लांबटे मॅडम असतील या सर्वांनी कळसू आई महोत्सवाचं नियोजन या ठिकाणी केलं आहे यामध्ये महिला गच गट आहेत उमेद अभियान महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन वृत्ती अभियान उमेद व महिला बालविकास विभाग पंचायत समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे या कार्यक्रमाला आपल्या तालुक्यातले जे काही बचत गट असतील महिला असतील विविध व्यावसायिक महिला असतील ते ज्या ज्यांना कुठं स्टेज मिळालेलं नाही ज्यांना कुठं व्यासपीठ मिळाले नाही त्यांनी बनवलेला जो आ, माल असेल त्याला योग्य बाजारपेठ मिळावी त्याचं प्रोडक्शन जे आहे ते योग्य ठिकाणी भेटावं यासाठी खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आमदार साहेबांनी आयोजित केलेला आहे मला वाटतं ता अकोले तालुक्यामध्ये किंवा या अकोले विभागामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम होतो आहे इतका भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या सर्व आमच्या टीमने केलेलं आहे या नियोजनामध्ये खऱ्या अर्थाने विविध पदार्थ असतील विविध काही खेळण्या असतील म्हणजे महिलांनीच बनवलेल्या खरं तर ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या ज्या महिला आहेत कोण मध विकायला घेऊन येणार आहे कोण विविध प्रकारच्या मसाल्याचे पदार्थ असतील लोणचे असतील पापड असतील जे जे काही महिलांनी जे बनवलेले जे काही आहे ते सर्व काही या ठिकाणी विक्रीसाठी खरेदीसाठी येणार आहे मला तम माझं तमाम अकोलेकरांना विनंती आहे की आपण सर्वांनी या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि याच प्रदर्शनाच्या निमित्तानं तेवीस तारखेला महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्यताई तटकरे याही उपस्थित राहणार आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष ममताताई भांगरे बीजमाता या आहे आणि या निमित्तानं सर्वच जिल्हाधिकारी असतील सर्व प्रशासकीय यंत्रणाही या निमित्ताने उपस्थित राहणार आहे दररोज संध्याकाळी बावीस व तेवीस तारखेला विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे हा संपूर्ण कार्यक्रम खऱ्या अर्थानं महिलांसाठी आयोजित केलेला आहे त्यामुळं मी खरं तर महिला असतील युवती असतील यांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थाने भाग घ्यावा सहभाग घ्यावा आणि आग या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती यानिमित्त आमचे आमदार डॉक्टर किरणजी लांबटेसाहेब मित्रमंडळाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो आणि थांबतो धन्यवाद नमस्कार आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुष्पाताई लामटे यांच्या नेतृत्वाखाली कसुआई महोत्सव आयोजन करण्यात आलेले आहे ह्या महोत्सवात महिलांनी महिलांसाठी तयार केलेले पदार्थांचे स्टॉल खेळणी असेल लाकडी ज्या वस्तू आहेत लहान मुलांच्या खेळणी त्या पण आपण तिथे स्टॉलमध्ये दाखवणार आहे आपण हा हा महोत्सव बघण्यासाठी अकोले तालुक्यातून सर्व महिला आणि नागरिकांनी ह्या स्टॉलला भेट द्यावा ही मी सर्वांना विनंती करते धन्यवाद अकोले तालुक्याचे कार्यसंभाळ आमदार डॉक्टर किरणजी लांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुष्पते लांबटे यांच्या संकल्पनेतून कळसवाई मा माता महोत्सव महिला बचत गट विविध कार्यक्रमांचा हा अकोले बाजार तळा बावीस आणि तेवीस मार्च रोजी कार्यक्रम आहे त्यासाठी सर्व अकोलेकरांनी उपस्थित राहावे ही मी सर्वांच्या वतीनं ओ... इच्छा व्यक्त करतो तसेच आजची ही कळसाई माता महोत्सवाची पत्र पत्रकार परिषद सांगता झालेली असं मी जाहीर करतो